नमस्कार, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तर घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी मोमोज रेसिपी. खूप छान असते, खायला पण चविष्ट असते आणि ट्रेंडिंगला सध्या व्हायरल मोमोजच चालू आहे. याच्याविषयी काय सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही विचार करू शकत नाही की हे मोमोज किती स्वादिष्ट असतात. तर मला तर खूप आवडतात. तुम्हाला माहिती नाही, पण तुम्हीच सांगू शकता मला कमेंट करून की मोमोज मला आवडतात की नाही ते. तर इथे फ्रेंच फ्राय आणि मोमोज खूप प्रसिद्ध आहे. मीही वाशिम जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन मोमोज खात आहे. मला तर खूप आवडतात, म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओची माहिती मनापासून देत आहे. तर चला मित्रांनो, हे फ्रेंच फ्राय फ्राय करणं चालू आहे. इथं बसलेले 5 जण आहे आम्ही. या 5 जणांनी फक्त मोमोजच ऑर्डर केले, बाकी काहीच नाही. कारण इथले मोमोज खूप प्रसिद्ध आहे, म्हणून आम्ही इथं मोमोज खायला येत असतो. आणि खायचं म्हणजे इथलचे मोमोज एवढे भारी असतात की विचारच करू नका तुम्ही. कारण की इथं पूर्ण कुरकुरीत आणि लाल लाल एक नंबर मोमोज लागतात. खाऊन बघा तुम्ही, हे असं वाटतं की सारखं सारखं मोमोजच खात राहावं. मी तर आल्यानंतर कधी बी 2 प्लेट खात असतो. 2 प्लेटमध्येच माझं फुल होते, कारण गरम गरम असतात आणि एकदम स्वादिष्ट असतात. खूप छान वाटते मला मोमोज खाताना. मला तर खूप आवडते मोमोज खायला आणि एवढी क्रिस्पी बनवून देतात ना, खूपच छान. आणि ह्या इथे म्हटलं तर फक्त मोमोजच फेमस आहे. मोमोज एवढे फेमस आहे की विचारच करू नका तुम्ही. याला हे बघा, त्यांनी लाल लाल फ्राय केलेलं आहे. आता मी फक्त मोमोज खाण्यासाठीच आलेलो आहे. आता हे बघा, लाल लाल फ्राय केलं, फ्राय करूनही आता ते प्लेटमध्ये टाकणार. अजून थोडे लाल होऊ देणार. लाल झाल्यानंतर एवढं क्रंची क्रंची, तुम्ही सांगा क्रंची कसं लागते याच्यामध्ये क्रंची झाल्यानंतर एवढा स्वाद येते ना, एवढा स्वाद येते, अतिशय स्वाद येत असते. आणि मला तर खूप आवडते या हे बघा, अजून लाल झालेले आहेत. अजून थोडा वेळ लाल होणार, लाल लाल होणार आणि लाल झाल्याच्यानंतर ते परत आम्हाला प्लेटमध्ये देणार. तर मोमोजची क्वालिटी पण खूप चांगली आहे तसा. आणि एका प्लेटमध्ये 5 पीस देतात ते. 5 पीस फक्त 30 रुपयाला देतात. स्वस्त मोमोज आहे, एवढं काही जास्त महाग पण नाही. आणि तुम्ही इतर ठिकाणी भरपूर ठिकाणी जाऊन खाऊ शकता, तुम्हाला जर मोमोज आवडत असतील तर. नाही कसं आहे, आता जिकडे पाहावं तिकडं मोमोजचंच ट्रेंड चालू आहे. बाकी सर्व पहिले वडापाव, समोसा हे ते सर्व जुनं झालेलं आहे. आता मोमोज नाव ऐकायला तर नवीन वाटतं आहे, पण खायला पण तसं नवीनच आहे. तर नवीन नवीन खायचा मार्ग शोधावा तुम्ही पण. म्हणजे काहीतरी नवीन खाल्लं तर वाटते ना माणसाला की आज हा काहीतरी नवीन खाल्लं म्हणून. तर तुम्ही पण खा आणि मी पण खातो. चला तर आता हे बघा, त्यांनी प्लेटमध्ये टाकायला सुरुवात केली. हे किती क्रंची झालेलं बघा, लाल लाल झाले एकदम. आता बघा ते थोडंसं लाल झाल्यानंतर 2 प्लेट, 5-6 प्लेट जण आम्ही सर्वजण बसलेलो इथं पाठीमागं. आणि आता नेमकंच ते मी व्हिडिओ काढत असताना थोडी मजा येते आणि ते मी विचारत पण होतो त्यांना की काय कसं झालं काय नाही. हे बघा लाल लाल मोमोज, हा हा हा, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता.
हे बघा, एवढे प्लेटमध्ये टाकले आणि त्यांनी पहिली प्लेट मलाच दिली, कारण की मला दम म्हणजे असं वेळ राहत नव्हतं की खाऊ का नको, कधी खाऊ कधी नाही, कधी नाही खाऊ कधी नाही. तर मी लवकरच ही मोमोजची प्लेट घेणार आहे आणि खाऊन तुम्हाला सांगणार आहे. खरंच मी तर खाल्लेली आहे मोमोज, पण तुम्ही तुमचा अनुभव मला नक्की सांगा बरं का. तर हे बघा, मोमोज किती छान आहे, प्लेट भरवले आणि त्याच्यानंतर ते मोइनो सॉस आणि शेजवान चटणी यांच्यासोबत आम्हाला देणार आहे. त्यांनी मीठ टाकलं आणि मीठ टाकून शेजवान चॉट आणि मोइनो चटणी हे देणार आहे. हे बघा, त्यांनी मला प्लेट दिली. खरंच खूप छान प्लेट आहे आणि मला मोमोज आवडतात. आणि बघा किती लाल लाल मोमोज आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. धन्यवाद. मी मोमोज खातो आणि तुम्हाला कळवतो. धन्यवाद.